S P N news, आवाज नाशिकचा. तुम्ही शांततेत मतदान करा, काही तक्रार असल्यास आम्हाला कळवा. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांचे नागरिकांना आवाहन. सविस्तर वृत्त असे, येत्या वीस मे रोजी नाशिक लोकसभा मतदारसंघात मतदान होणार असून त्याच अनुषंगाने नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत प्रत्येक परिसरात रूट मार्च घेण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने सातपूर पोलिसांतर्फे देखील रूट मार्च काढण्यात आला. यावेळी नागरिकांना आव्हान देखील करण्यात आले, तुम्हाला काही तक्रार असल्यास एकशे बारा या नंबरवर कॉल करून आम्हाला संपर्क करावा, असे आवाहन यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी केले. याबाबत त्यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
अ, आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सदरचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. मतदारांना निर्भीडपणे मतदान करता यावं, त्यांना कुठल्याही मतदान करताना अडचणी येऊ नये, त्यांना अडचणी आल्यास किंवा काही तक्रार असल्यास त्यांनी डायल वन वन टूवर संपर्क करावा, अशा सूचना देत संपूर्ण श्रमिक नगर परिसरात सातमाल चौकात सदरचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सदर रूट मार्चसाठी आंध्र प्रदेश पोलीसचे कंपनी क्रमांक नऊशे दोन ईचे तीन अधिकारी व ऐंशी अंमलदार हजर होते. तसेच पोलीस स्टेशनचे आम्ही स्वतः प- पोनी पुणे विश्वास पाटील, इतर तीन अधिकारी, वीस अंमलदार हजर होते. सदरचा रूट मार्च कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी घेण्यात आलेला आहे. अ, सर्वांनी अ, कायद्याचे तंतोतंत पालन करावे, आचारसंहितेचे पालन करून आपला मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजवावा, यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. कुणालाही काही अडचण असल्यास, काही तक्रार असल्यास त्यांनी डायल वन वन बारा किंवा ना- सातपूर पोलिसांशी संपर्क साधावा.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.